सिडकोला गाववाल्यांना जमिनी द्यायसाठी त्यांच्याकडे जमिनी उरल्या नाही आहेत आणि अदानीला अ, जमीन देण्यासाठी त्यांच्याकडे जमिनी आहेत. आज आम्हाला अ, पावणे नऊ टक्के प्लॉट दिलेले, आमच्या वाढीभावाचे प्लॉट पण आम्हाला माहिती नाही आहेत आणि वाढीव आम्हाला पावणे चार टक्केचे पण प्लॉट माहिती नाही, त्यांच्यासाठी त्यांच्याकडे जमिनीच नाही आहेत आणि अदानीला द्यायसाठी त्यांच्याकडे म्हणजे सरकारकडे जमिनी पडल्यात. मग याच्यासाठी आम्हाला यांच्याबद्दल आम्हाला निषेध आहे, निषेध आहे, निषेध आहे. निलेश साखरेला बोला.
जय महाराष्ट्र. आम्ही इथे शिवसेनेचे सगळे पदाधिकारी आणि सगळे महिला आघाडी सगळे जमा झाले. तर राजन विचारेंच्या सपोर्टिंगमध्ये सगळे आम्ही नेतृत्वाखाली सगळ्या सिडको भवनला इथे आलेलो आहोत.
नेतृत्वाखाली हम्म.
अ, जमिनी ह्या गाववाल्यांच्या सगळ्या अ, सिडकोने अ, अदानीला घेत दिलेल्या आहेत सगळ्या, तर त्याच्यावरती तुम्ही विचार करा थोडासा.
अं, सिडकोनी प- पहिले घेतल्या हा, त्या अजून राहिलेल्या.
आज इथे ऐरोली आणि पनवेल, तलोजा इकडचे भूखंडासाठी इथे आम्ही आज अ,
सिडको भ- सिडको भवन
सिडको भवनला आलेलो आहे. इथं आमच्या स- शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत, त्याच्याबद्दलचेच आम्हाला भूखंड अजून दिले नाही आणि जे काय भूखंड सिडकोकडे उरलेत ते शिको ते सिडको ह्यांना अदानीच्या घशात अ, कमी दरात त्यांना ग- त्यांच्या घशात घालतायत आणि आम्ही शेतकऱ्यांच्या आमची जमिनी गेल्या, ते आमचे भूखंड द्यायला यांच्याकडे जमिनी नाही, मग त्या शेतकऱ्याला द्या, त्या अदानीला द्यायला यांच्याकडे जमिनी आल्या कुठून, यांच्याकडे भूखंड आले कुठून?
अदानी आमचे राहिलेले कोण देईल ना गाववाल्यांना द्यायला.
आम्हाला आमचे पण भूखंड द्यावे ह्या लोकांनी मिळून.